अग्रवाल समाज बांधव नांदेडच्या वतीने दरवर्षी अग्रसेन महाराज यांची जयंती विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरी केली जाते. येणाऱ्या बावीस सप्टेंबर रोजी अग्रसेन महाराज यांची जयंती असून त्या अनुषंगाने आज अग्रसेन युवा मंच नांदेडच्या वतीने इनडोअर गेम्सचे व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन indoor sports hall Yashwant college Nanded येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाला अनेक समाज बांधवांनी उपस्थित राहून स्पोर्ट्समध्ये भाग घेतला व रक्तदान शिबिरामध्ये भाग घेतला.
खूप काही कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो. त्यातला आज एक भाग म्हणून युवा मंच, अग्रवाल युवा मंच तर्फे आज इथं यशवंत कॉलेज स्टुडिओटोरियममध्ये आज हे कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. याच्यात लहान मुलापासून ते वयोवृद्ध पंचेचाळीस वर्षाच्या व- वरी सगळे सगळ्यांसाठी इथं एक खेळ प्रतियोगिता आयोजित करण्यात, त्यात कॅरम, चेस, त्याच्यासोबत बॅडमिंटन स्पर्धा और क्या है, ब्लड डोनेशन कॅम्प हे सुद्धा याच्यात ऍड केलेलं आहे. त्या निमित्ताने आज आम्ही सगळं समाज बांधव इथं आज आ- आ- अ, उपस्थित आहोत. त्या निमित्तानं मी सर्व ज- अग्रवाल समाजाला ह्याबद्दल अभिनंदन करतो त्यांचं आणि स्वागत करतो की त्यांनी येऊन आज ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि प्रत्येक खेळ खेळामध्ये आपलं सहभाग नोंदवावं. त्या व्यतिरिक्त येणाऱ्या काळात बावीस तारखेच्या आधी पण युवा म- युवा मंच महिला मंडळातर्फे बी खूप काही प्रतियोगिता आणि स्पोर्ट्स घेणार आहोत चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. या निमित्तानं या वर्षीच्या सुरुवातीलाच आम्ही अग्रवाल समाजातर्फे एक मेडिकल कॅम्प घेतलेला आहे. त्यात खूप लोकांनी मेडिकल चेकअप केलेलं आहे. त्याच्यात I checkup आहे, blood donation camp, sorry, blood checkup camp होतं. त्यासोबतच हाडाचं म्हणजे ऑर्थोपेडिक, सोनोग्राफी हे सगळं त्याच्यात ॲड होतं. त्याच्यातही अ, शंभरहून अधिक अग्रवाल समाजाच्या सर्व स्तरातील लोकांनी त्याच्यात लेडीज, जेंट्स सगळे मिळून त्याच्या चेकअपमध्ये भाग घेतलेलं होतं. त्यांचं चेकअप झालेलं आहे. त्यांचं पुढचं त्यांना जे काही निदान आहे किंवा ट्रीटमेंट आहे त्याचाही पुढचा भाग सुरू झालेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही समाजात पहिल्यांदाच हे चेकअप कॅम्प आमच्याकडे आयोजित करण्यात आलेला आहे. त्यासोबतच समाजात आमच्या पहिल्यांदा सावन की सहल हे नायगाव तालुक्यातील गंगनबीड या महादेव मंदिरावर सावनची सहल गेली होती, आयोजित करण्यात आली होती. त्यातही जवळपास चारशेच्या जवळपास समाज बांधव आय- अ, उपस्थित होते आणि पूर्ण दिवसभराचा कार्यक्रम एका वरातीला नेण्यासारखं बसमध्ये पूर्ण इंतजाम सकट पाणी, ज्यूस, ड्रायफ्रूट, चॉकलेट, biscuit या सकट जाण्या येण्यासाठी बसेस, कार्स अवेलेबल होते. सोबतच तिथेही एवढं सुंदर अरेंजमेंट झालं आणि इंद्रदेवाच्या कृपेनं जे वातावरण होतं ते अतिशय नयनरम्य असं वातावरण तिथं अ, झालं होतं. त्यात सगळ्या लोकांनी खूप दिवसभराचा आनंद घेतला आणि अविस्मरणीय असा हा क्षण आमच्यासाठी राहिला. पहिल्यांदाच हा कार्यक्रम आयोजित केला आणि पहिल्यांदाच असा अस्मरणीय कार्यक्रम पार पडलेला आहे. त्या व्यतिरिक्त पुढेही आमचे असे कार्यक्रम चालत राहील. योग्य वेळी आपल्याला हे कळविण्यात येईल.
थोडक्यात आज आपण ब्लड काय सांग?
रक्तदानासाठी महत्व हा आहे की जसं आपण म्हणतो सेव्ह लाईफ, ब्लड डोनेशन म्हणजे सेव्ह लाईफ. हा कुठेही आज आकस्मिक ॲक्सिडेंट होतात किंवा अपघात होतात, त्या व्यतिरिक्त खूप लोकांना ब्लड अवेलेबल होत नाही पैसे देऊन सुद्धा. त्याकरिता आम्ही हे ब्लड डोनेशन कॅम्प दरवर्षी घेत असतो. दोनदा हरवर्षी आम्ही एकदाच घेतो, यावर्षी आम्ही दोनदा ब्लड कॅम्प डोनेशन आयोजित करण्यात येणार आहे. आज होणार आहे आणि आमची जे जन्मोत्सव जे बावीस सप्टेंबरला राहणार त्या दिवशी सुद्धा ब्लड कॅम्प डोनेट आम्ही करणार आहोत. त्यासाठी ब्लड डोनेशनचा हा महत्व आहे की ज्याला गरजू लोकांना ब्लड लागेल त्यांना रास्त दरात मिळावं हे आमचा उद्देश आहे.